नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये 2 मार्चला रविवारी आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता देशमुखांच्या घरी गृहप्रवेश असतो. त्यानंतर मात्र आता काव्या आणि पार्थचा गृहप्रवेश झाल्यानंतर मानिनी जोरात जीवा म्हणून आवाज देते, तर लगेचच आता काव्या मागे वळून बघते, कारण तिला जीवाला बघायचं असतं. तेवढ्यातच आता जोडीने मात्र जीवा आणि नंदिनी तिथे दरवाजात उभे दिसतात. तर तेव्हा मानिनी म्हणते, चला आता तुम्ही पण गृहप्रवेश करून घ्या. इकडे मात्र मानिनी सांगू लागते की आता या दोघांचं सुद्धा लग्न झालेलं आहे. हे ऐकून मात्र आता काव्या आणि पार्थच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यानंतर मात्र आता नंदिनी आणि जीवाला एकत्र बघून काव्या आणि पार्थ या दोघांनाही त्रास होत असतो. परंतु आता हे लग्नसुद्धा झालेलं असतं आणि हे सुद्धा एक नियतीचाच खेळ आहे असं समजून आता पुढे संसार करायला ते सुरुवात करणार असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.